नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये 100+ समानार्थी शब्द घेतलेले आहेत. हा आपला पार्ट 2 आहे. पार्ट 1 आपण याआधीच अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. समानार्थी शब्दांचा जो टॉपिक आहे तो तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये 2 ते 3 मार्कांसाठी विचारला जातो, त्यामुळे हा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला शब्द पहा. पहिला शब्द आहे बिकट. बिकटला समानार्थी येतं अवघड आणि कठीण. हे शब्द बिकट या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे ब्रह्मदेव. ब्रह्मदेवला समानार्थी काय काय येतं पहा. प्रजापती, विधी, विरंची, कमलासन, ब्रह्मा आणि चतुरानन हे शब्द ब्रह्मदेव या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे पाय. पायला समानार्थी आहे चरण, पद आणि पाद. हे पाय या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे पान. पान या शब्दाच्या समानार्थी येतं पर्ण, पत्र आणि पल्लव. हे शब्द पान या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचे शब्द पाहूया. पुढचा शब्द आहे पुढारी. पुढारीला काय काय समानार्थी येतं तर नायक, नेता, अग्रणी आणि धुरीण हे शब्द पुढारी या शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे बेडूक. बेडूकला काय समानार्थी आहे? मंडूक आणि दरदूर. पुढचा शब्द आहे पुरुष. पुरुषला समानार्थी येतं नर आणि मर्द. त्याच्यानंतर भाऊ. भाऊला समानार्थी येतं बंधू, भ्राता आणि सहोदर. हे शब्द भाऊ या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचे शब्द पहा. पार्वती. पार्वतीला समानार्थी आहे भवानी, उमा, दुर्गा, कन्याकुमारी, काली आणि गौरी. हे शब्द पार्वती शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे भुंगा. भुंगाला समानार्थी आहे मिलिंद, भ्रमर, अली आणि मधुप. हे शब्द भुंगा शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे भांडण. भांडणला समानार्थी काय काय पहा. तंटा, झगडा आणि कलह हे भांडण शब्दाच्या समानार्थी येतात. त्याच्यानंतर आहे वानर. वानरला समानार्थी आहे माकड, मर्कट, कपी आणि शाखामृग. हे वानर या शब्दाच्या समानार्थी आहे. पुढचे शब्द पहा. पुढचा शब्द आहे भांडखोर. भांडखोरला समानार्थी काय काय येतं तर कळाम, कलभांड, कलागती, कलागत्या, कलाझंगडी, कलांट आणि कळीकंटा हे शब्द भांडखोर शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर येतं वारा. हा शब्द परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्याला IMP करा. वाराला समानार्थी येतं पवन, अनिल, मारुत, समीर, वायू, वात, समीर आणि हवा हे शब्द वारा या शब्दाच्या समानार्थी येतात. पुढचा शब्द आहे भरभराट. भरभराटला समानार्थी आहे उत्कर्ष, चलती आणि समृद्धी. हे शब्द भरभराट शब्दाच्या समानार्थी येतात. पुढचे शब्द, पुढचा आहे मित्र. मित्रला समानार्थी काय काय पहा.
स्नेही, सखा, सोबती, दोस्त आणि सवंगडी याला पण IMP करू शकता. तुम्हाला सखा, सोबती हे शब्द परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर आहे विहार. याला समानार्थी आहे भ्रमण, सहल आणि क्रीडा. याला पण IMP करा. विहारला काय काय समानार्थी आहे पहा, भ्रमण, सहल आणि क्रीडा. त्याच्यानंतरचा शब्द आहे विष्णू. विष्णूला समानार्थी येतं रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, मधुसूदन, त्रिविक्रम, वासुदेव, पुरुषोत्तम, ऋषिकेश, पितांबर, शेषशायी, गोविंद, श्रापती, श्रीपती, पद्मनाभ आणि वराह अवतार हे शब्द विष्णू या शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतरचे शब्द आहेत माणूस. माणूसला समानार्थी येतं मानव, मनुज आणि मनुष्य. त्याच्यानंतरचा शब्द आहे उथव. उथला काय म्हणतात तर भरती. पुढचा शब्द आहे महा. महाला दोन समानार्थी आहेत, एकतर महान किंवा मोठा. त्याच्यानंतर मुलगी, हा पण तुम्ही IMP करू शकता. मुलगीला काय काय समानार्थी येतं तर नंदिनी, कन्या, तनुजा, सुता, दुहिता, आत्मज आणि तनया हे शब्द कशाच्या समानार्थी आहेत तर मुलगी या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचे शब्द पहा, मुलगा. आता मुलगाला काय काय समानार्थी येतं तर तनुज, आत्मज, तनय, सूत, पुत्र आणि नंदन हे शब्द मुलगा या शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतरचा शब्द आहे मासा. याला पण IMP करा. मासाला समानार्थी आहे मत्स्य आणि मीन. त्याच्यानंतरचा शब्द आहे यज्ञ. यज्ञाला समानार्थी आहे होम, मग आणि याग हे यज्ञ या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे वीज. वीजला काय काय समानार्थी आहे तर बिजली, तडीत, चपला, विद्युत, अधिनी आणि अधिरा हे शब्द वीज या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचे शब्द पहा, युद्ध. युद्धला काय काय समानार्थी आहे तर संग्राम, लढाई, संगर, रण आणि समर युद्ध या शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे रस्ता. रस्ताला समानार्थी आहे मार्ग, वाट आणि पथ. पुढचा शब्द आहे वेदना. वेदनाला समानार्थी येतं कळ, दुःख, व्यथा, यातना आणि शूळ. त्याच्यानंतर आहे राग. रागला समानार्थी आहे क्रोध, संताप, रोष, कोप आणि द्वेष. यालाही तुम्ही IMP करा. पुढचा शब्द आहे वस्त्र. हा पण तुम्ही IMP करा. वस्त्राला काय काय समानार्थी आहे तर अंबर, वसन, कपडा आणि पट. त्याच्यानंतरचा शब्द आहे राजा. याला पण IMP करा. राजाला समानार्थी आहे नरेंद्र, भूपती, नरेश, नृप आणि भूपाल हे राजा या शब्दाचे समानार्थी आहेत. त्याच्यानंतरचा शब्द आहे वल्लरी. वल्लरीला समानार्थी आहे वेल, लता, लतिका. पुढचा शब्द आहे रात्र. रात्राला समानार्थी आहे यामिनी, निशा आणि रजनी.
पुढचे शब्द पहा, शंकर. शंकरला काय काय समानार्थी आहे? तर रुद्र, महेश, भालचंद्र, चंद्रशेखर, महादेव, सदाशिव, कैलासनाथ, महेश्वर, नीळकंठ, शिव, सांब, दिगंबर, त्रिनेत्र, त्र्यंबक, पार्वतीश आणि शूलपाणी हे शंकर या शब्दाच्या समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे रक्त. रक्ताला समानार्थी आहे असूत, असू, शोणित आणि रुधिर. त्याच्यानंतरचा शब्द आहे रागीट. रागीटला समानार्थी आहे कोपी, संतापी आणि कोपिष्ट. पुढचे शब्द पहा, रयत. रयतला समानार्थी आहे जनता किंवा प्रजा. त्याच्यानंतरचा शब्द आहे लक्ष्मी. लक्ष्मीला समानार्थी आहे रमा, कमला, इंदिरा, वैष्णवी आणि स्त्री. त्याच्यानंतरचा शब्द आहे शेष. शेषला समानार्थी आहे वासुकी किंवा अनंत. पुढचा शब्द आहे शेतकरी. शेतकरीला समानार्थी आहे कृषक आणि कृषीवर. पुढचा शब्द आहे शत्रू. शत्रूला समानार्थी आहे दुश्मन, वैरी, रिपू आणि अरी. त्याच्यानंतर शब्द आहे सकल. सकलला समानार्थी येतं सर्व, अखिल, सगळा आणि समस्त. पुढचा शब्द आहे सोने. सोनेला समानार्थी आहे कांचन, हेम, हिरण्य, कनक आणि सुवर्ण. त्याच्यानंतरचा शब्द आहे संघर्ष. संघर्षाला समानार्थी आहे झगडा, टक्कर, भांडण आणि कलह. पुढचे शब्द पहा, स्त्री. हा पण IMP करा. स्त्रीवर तुम्हाला बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे समानार्थी शब्द. स्त्रीला येतं नारी, अबला, महिला, वनिता आणि ललना हे स्त्री या शब्दाचे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे समुद्र. समुद्राला समानार्थी येतं सिंधू, सागर, उद्धी, अंबुधी, पयोधी, जलधी, वारीराशी, रत्नाकर आणि अनव हे शब्द समुद्र या शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतरच आहे सनातनी. सनातनीला समानार्थी येतं कर्मठ, जुन्या पिढी, जुन्या रूढी व परंपरांना चिकटून राहणारे. सनातनी कोण? कर्मठ किंवा जुन्या रूढी व परंपरांना चिकटून राहणारे. पुढचे शब्द पहा, संहार. संहारला समानार्थी आहे नाश, विनाश आणि सर्वनाश. त्याच्यानंतर हत्ती. हत्तीला समानार्थी आहे नाग, गज, सारंग आणि कुंजर. पुढचा शब्द आहे सह्याद्री. सह्याद्रीला समानार्थी आहे सह्यगिरी आणि सह्याचल. त्याच्यानंतरचा समानार्थी आहे हात. हातला येतं बाहू, भुज, पाणी, कर आणि हस्त. याला पण IMP करा. बाहू, भुज, पाणी, कर आणि हस्त हे हात या शब्दाचे समानार्थी आहेत. त्याच्यानंतरचा शब्द आहे सिंह. सिंहला समानार्थी आहे पंचानन, वनराज, मृगराज, केसरी आणि मुगेंद्र. पुढचे शब्द आहेत हरिण. हरिणला समानार्थी येतं सारंग, कुरुंग आणि मृग. त्याच्यानंतर शब्द आहे सुंदर. सुंदरला समानार्थी येतं मनोहर, अभिराम, सुरेख, रमणीय आणि रम्य. त्याच्यानंतरचा शब्द आहे हृदय. हृदयला आहे अंतर, अंतकरण आणि हिरीत हे शब्द हृदय या शब्दाचे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे होडी. होडीला समानार्थी येतं नौका, नाव आणि तर हे काय होडी शब्दाचे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे सुरुवात. सुरुवातला समानार्थी येतं प्रारंभ, आरंभ आणि आदी. त्याच्यानंतर हुशार. हुशार या शब्दाच्या समानार्थी येतं चतुर, चलाक, तरबेज, कसबी आणि कलमतराश. हा पण IMP करू शकता.
पुढचे शब्द आहेत सूर्य. सूर्य काय काय, सूर्याला काय काय आहे बघा समानार्थी. सविता, भास्कर, रवी, मित्र, आदित्य, अर्क, भानू, दिनकर, दिनमणी, प्रभाकर, दिवाकर, सहस्त्रकर, वासरमणी, मार्तंड आणि चंडाशू हे शब्द सूर्य शब्दाच्या समानार्थी आहेत. याला पण IMP करा. पुढचे शब्द आहेत पैसा. पैसाला समानार्थी आहे दाम. त्याच्यानंतर हिरमोड. हिरमोडला समानार्थी आहे विरस. पुढचे शब्द आहे आकाशवाणी. आकाशवाणीला समानार्थी येतं नभोवाणी. त्याच्यानंतर अनुरक्ता, याला समानार्थी आहे प्रेमात पडलेली. पुढचा शब्द आहे कटी. कटीला काय येतं? कंबर. याला पण IMP करा. त्याच्यानंतर पांथस्थ म्हणजेच काय? वाटसरू. पुढचे शब्द पहा खळ. खळला समानार्थी येतं दुर्जन. त्याच्यानंतर आहे तोळंबा. तोळंबाला येतं धष्टपुष्ट, लंबक आणि तुळई हे तोळंबा शब्दाच्या समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे मिठी. मिठीला समानार्थी आहे आवड. पुढचा शब्द आहे नवोढा. याला समानार्थी येतं नववधू. पुढचे शब्द पहा उत्पत्ती. उत्पत्तीला समानार्थी येतं उगम. त्याच्यानंतर आहे मक्षिका. मक्षिकाला समानार्थी आहे माशी. पुढचा शब्द आहे वर्म. वर्मला समानार्थी आहे रहस्य आणि दंभला समानार्थी आहे ढोंग. पुढचे शब्द आहे अपत्य. अपत्यला आपण काय म्हणतो? मूल हा समानार्थी शब्द आहे. अनुचितला अयोग्य, पक्षपातला असमदृष्टी आणि अभिवृत्तीला उत्कर्ष हे समानार्थी शब्द येतात. त्याच्यानंतर आहे अभिजात. अभिजातला समानार्थी उच्च दर्जाचा. अवकाळीला समानार्थी अवेळी. निबरला समानार्थी बोथट झालेला किंवा कोमलत्व संपलेला आणि विश्वासघातला समानार्थी फसवणूक. पुढचे शब्द वराह. याला काय म्हटलं? समानार्थी डुक्कर. उत्कंठाला उत्सुकता, प्रमेयला सिद्धांत आणि सरमाडला बाजरीची ताटे. पुढचे शब्द पहा वैरण. वैरणला काय? ज्वारीची ताटे. वृश्चिकला विंचू, तमोगुणीला शीघ्रकोपी आणि देखणेला सुंदर हे शब्द समानार्थी आहेत. पुढचा आहे आयव्यय म्हणजे काय? जमा खर्च. परिहारला निवारण, उद्धृत करणेला स्पष्टीकरण देणे आणि उन्मतला मस्तवाल हे शब्द समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे तोरा. तोराला समानार्थी आहे रुबाब. कपिला षष्टीचा योग याला समानार्थी आहे दुर्मळ योग. राबताला समानार्थी आहे वर्दळ आणि स्वीयला समानार्थी आहे स्वतःचे काम. अशा प्रकारे समानार्थी शब्द आहेत. पुढचे पहा विचंबना. विचंबनाला समानार्थी काय येतं तर काळजी, ओशाळणेला लाजणे किंवा शरमणे, विहितला उचित आणि अनुरागला प्रेम हे समानार्थी आहेत. त्याच्यानंतर आहे अहर्निशी. अहर्निशीला काय येतं? रात्रंदिवस, जीवला आत्मा, शिवला परमात्मा आणि भ्रतारला नवरा हे समानार्थी शब्द आहेत. पुढचे पहा गडणी. गडणीला समानार्थी येतं मैत्रीण, कामिनीला स्त्री किंवा नारी, ललाटीला कपाळी हे पण तुम्ही IMP करा. फटकळला स्पष्ट व्यक्तेपणा हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे मिश्किल. मिश्किलला समानार्थी काय आहे तर खोडकर, मनमुरादला मनसोक्त, कांतीला सतेज त्वचा आणि हमखासला खात्री अशा प्रकारे समानार्थी आहेत. पुढचे आहेत मुखस्तंभ.
मुखस्तंभला समानार्थी येतं गप्प राहणारा, भाकडला दूध न देणारे, चतुराईला हुशारी आणि मुबलकला पुष्कळ हे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर पहा शिंगार. शिंगारला समानार्थी काय येतं तर साज शृंगार, ओहोटीला मागे जाणे, भरतीला पुढे जाणे आणि डकविणेला चिकटविणे हे समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतरचा शब्द आहे अमलान. अमलानला समानार्थी शुद्ध, पिकलं पानला वृद्धत्व, प्रमथनाथ म्हणजे शंकर आणि गंधाक्षत म्हणजे काय सन्मानाने देवाला लावण्याचा टिळा म्हणजे काय गंधाक्षत हे समानार्थी आहे. पुढचा शब्द आहे गेह. याला पण IMP करू शकता. गेहला काय घर, ग्रह किंवा सदन हे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे पूजा. पूजाला समानार्थी आहे अर्पिता किंवा अर्चना. त्याच्यानंतर आहे नर्मदा. नर्मदाला समानार्थी आहे नदी, अमरा आणि अमर रजा. पुढचा शब्द आहे वीजला अधिनी किंवा अधिरा. त्याच्यानंतरचा शब्द आहे मंत्रणा. मंत्रणाला समानार्थी आहे चर्चा किंवा सल्ला, कुक्षीला समानार्थी आहे म्यान, पृथकला समानार्थी आहे वेगळा किंवा निराळा आणि प्रतीचीला समानार्थी आहे पश्चिम दिशा. पुढचे शब्द पहा प्रतीती. प्रतीती म्हणजे काय अनुभव, याला पण IMP करा. प्रतीक म्हणजे संकेत, पायंडा म्हणजे आरंभ आणि आभरण म्हणजे अलंकार हे समानार्थी येतात. पुढचे शब्द पहा हिरण्यगर्भ. हिरण्यगर्भला समानार्थी आहे सूर्य, वेदांगला शिक्षा, कल्पला विदुर माहितगार किंवा अनुभवी आणि त्याच्यानंतर मोळीला समानार्थी आहे मस्तक. पुढचे शब्द मोर. मोरला समानार्थी काय काय येतं तर निळकंठ, शिखी, मयूर, केळम आणि नर्तकप्रिय. पुढचा शब्द निष्कलंक म्हणजेच त्याला समानार्थी पवित्र, हा पण IMP करा. निष्कांचन म्हणजे निर्धन, निष्कारण म्हणजे अकारण. पुढचे शब्द पहा निष्कपट. निष्कपटला समानार्थी प्रांजल, अन्वेषणला चौकशी, अभियोगला खटला आणि तंदिल तनुला ढेरपोट्या हे समानार्थी आहेत. पुढचा शब्द आहे सौकर्य. सौकर्याला समानार्थी आहे सुलभता आणि क्षेमला समानार्थी आहे कल्याण. तर अशा प्रकारे आज आपण 100+ समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील विद्यार्थी मित्रांनो तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.